बघा शेतकरी मित्रांनो, हा आहे SPK नैसर्गिक शेतीमधील गहू, हा आहे SPK नैसर्गिक शेतीमधील भुईमुग. आणि त्या तिकडं आपल्याकडं दिसत असेल तुम्हाला, ही आहे SPKमधली ज्वारी. आणि त्याच्यानंतर पलीकडं आहे आपल्याला भाजीपाला विषमुक्त. अशा पद्धतीने हा या गव्हाची हाईट जवळपास 5 फुटापर्यंत आहे बन्सी गव्हाची सध्या हाईट. त्याचबरोबर इकडं आपल्याकडं SPKमधला काळ्या कुसळाचा गहूसुद्धा आहे, तुम्हाला मी दाखवू इच्छितो. तर तो जिथं पाईपलाईन दिसत आहे तुम्हाला, तिथं जीवामृतचं टेक्चर आहे, आपल्याकडं ड्रम ठेवलेला आहे. तर त्याच्यातून आपण ड्रीपच्या नळीने पाट पाण्याने ह्याला दर पाण्यामध्ये जीवामृत देण्याचं काम करीत आहोत. तर असला केमिकल विरहित, विदाऊट केमिकल पूर्णपणे SPKमधील काळ्या कुसळाचा गहू आणि बन्सी गहू काळ्या कुसळाचा असा दोन्ही पण आपण लागवड केलेली. तर ह्याला अजून 2 पाणी ते 3 पाणी लागतील. अशा पद्धतीने आपण याच्यावरली ट्रीटमेंट चालू आहे शेतकरी मित्रांनो. चला तर बघण्याच्या अवकाशात चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील.
ह्यो पाटा हिरवा आहे बघा, दोन रोज राहिलं तरी त्याला काय होत नाही. आजचा आणि ते तितकं काढायचं.